श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवरात्र आहे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आणि नवरात्रीमध्ये जसं दांडिया, गरबा, जल्लोष असतो त्याचप्रमाणे उपवास देखील केला जातो. अगदी नवरात्रीचा उपवास कडकडीत करण्याची पद्धत आहे. मात्र काही वेळेस या गोष्टींविषयी माहिती नसतं की आपण या उपवासात कोणते पदार्थ खावे, कोणते खाऊ नये. विधवा, गर्भवती आणि ज्यांना डायबिटीस किंवा मधुमेह आहे त्यांनी कोणते पदार्थ खावे, काय नियम असतात, तर याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. तर आपण नवरात्रीचे उपवास करत असतो. प्रत्येकजण बसता घट स्थापनेच्या वेळी आणि उठवण्याच्या वेळी उपवास करतात. तर काही जण नऊ दिवस पूर्ण नऊ दिवस अगदी कडकडीत उपवास करतात किंवा काही दिवस काही जण एक वेळ खाऊन म्हणजे जेवण करून उपवास करत असतात. तर अशा वेळी आपण कोणते पदार्थ खाल्ले पाहिजे, कोणते पदार्थ खाल्ले नाही पाहिजे. तर दूध आणि दुधाचे पदार्थ, नऊ रात्रीचे उपवास आपण कडक कर जरी करत असू तरी दूध आणि दुधा पदार्थचे पदार्थ जे असतात ते आपण उपवासाला फायदेशीर असतात आणि आपण खाऊ शकतो. उपवासामध्ये आपण खजूर, फळे, गूळ, मध हे देखील खाऊ शकतो. आणि तुम्ही आप भाज्या देखील काही ठराविक खाऊ शकतात की ज्यामध्ये आपण फक्त काळं मीठ वापरू शकतो. फळे, दूध ही जशी उपवासाला चालतात तर त्याप्रमाणे काकडी, भेंडी, लाल भोपळा या गोष्टी देखील आपण या उपवासामध्ये खाऊ शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला जर वरईची भाकरी असेल तर या भाकरीबरोबर आपण या भाज्या बनवून खाऊ शकतो. तर यामुळे त्याच्याचबरोबर आपण राजगिऱ्याची भाजी देखील इथे खाऊ शकतो. तर आपला हा उपवास सुकर करण्यासाठी ह्या गो भाज्या आणि ह्या गोष्टी आपण खाऊ शकतो. तर आपण स्वतःच म्हणजे हे जेवण बनवत असाल तर याच्यामध्ये आपण आपला उपवासाचा आपल्याला त्रास होऊ नये म्हणून आपण अगदी थोडंसं तेल वापरायचं आहे, जास्त तेल वापरायचं नाही. आणि अगदी म्हणजे अगदी पूर्ण वेळ उपाशी राहण्यापेक्षा थोडं थोडं खाऊन आपण जर उपवास केला तर आपल्या आरोग्याला देखील हे हानिकारक होणार नाही आणि आपला हा उपवास सुकर होईल. उपवास ही एक प्रकारची श्रद्धा असते की देवीची श्रद्धा आहे, त्यामुळे आपण नवरात्रीत उपवास करतो आणि महिला वर्गामध्ये हा उपवास खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. मात्र महिला ह्या सर्वाधिक म्हणजे घरामध्ये काम करत असतात तर त्यांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे. तर ठराविक काळानंतर आपण फळं खावी, दूध प्यावं आणि आपण ज्या ठराविक भाज्या यामध्ये खातो ते त्याच्याबरोबर आपण जी वरईची भाकरी अवश्य खावी. त्यामुळे काय होईल तर आपल्या आरोग्याचं संतुलन राहतं आणि आपला जो उपवास असतो तो व्यवस्थितरित्या होतो. त्याच्यामुळे आपल्याला ॲसिडिटी किंवा जे पित्ताचे त्रास होतात ते होणार नाही, डिहायड्रेशन होणार नाही आणि आपला जो उपवास आहे सुकर होईल. याच्यामध्ये उपवास करताना आपण दोन ते तीन लिटर पाणी अवश्य प्यायचं. त्याच्यामुळे काय होतं तर आपल्याला चक्कर येत नाही. आणि नवरात्रीच्या काळात आपण ज्याप्रमाणे गहू खात नाही, तांदूळ खात नाही, ज्वारी खात नाही, फक्त ठराविक गोष्टी खातो, वरईचीच भाकरी खाऊ शकतो. तर यावेळेस आपण शेंगदाणे देखील अवश्य खाऊ शकतो. त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला शरीराला ऊर्जा मिळते. नारळाचं पाणी देखील अतिशय चांगलं असतं. तर या गोष्टी आपण अवश्य म्हणजे खायच्या आहेत. तर आपण आता पाहूयात की जसं आपण सर्वजण उपवास करतो तर काही जण असे असतात की विधवा महिला हे उपवास करू शकतात का, आणि हे जर उपवास करत असो तर गर्भवती महिलांनी कसे करायचे आहे, ज्यांना डायबिटीस म्हणजे मधुमेह आहे त्यांनी हे उपवास कसे करायचे आहे त्याविषयीची आपण माहिती पाहणार आहोत. तर भारतीय म्हणजे आपण जे सण करतो तर बहुतांश हे सण कसं असतात की उपवास करतात आणि अशा प्रकारे आपल्या एकादशी करतो आपण, संकष्टी चतुर्थी करतो. तर नवरात्रीचा नऊ दिवस उपवास केला जातो आपल्याकडे. आणि अशा वेळेस सगळ्यांना प्रश्न पडतो की सौभाग्यवतींनीच हा म उपवास करायचा आहे की असं काही नसतं. विधवा जरी महिला असेल तर देवीचे उपवास करायला कोणाचीही हरकत नसते. तर विधवा महिलेने देखील उपवास केले तर चालतात. आणि गर्भवती महिला हे उपवास करू शकतात का, तर गर्भवती महिलांनी नऊ दिवसाचा उपवास करू नये, कारण बाळाची देखील आपल्याला काळजी घ्यायची असते. तर आपण घटस्थापनेच्या दिवशी उपवास करू शकता. तेही आपण वेगवेगळे फ फळं, दुधाचे पदार्थ खाऊन, भेंडी, काकडी, त्याच्यानंतर आपण जे पालक राजगिऱ्याची भाजी येते ती खाऊन, त्याच्यानंतर वरईचा भात खाऊन, वरईची भाकरी खाऊन आपण हा उपवास करू शकतो. आणि ज्या दिवशी घट उठतात त्या दिवशी आपण हा उपवास सोडू शकतो. म्हणजे गर्भवती महिला नवरात्रीत दोन दिवस उपवास करू शकतो. आणि मधुमेहींसाठी आपण काय करू शकतो, म्हणजे आपल्याला डायबिटीस आहे पण आपल्याला उपवास मात्र करायचा आहे. तर उपवास करताना आपल्याला माहिती आहे की मधुमेहींना सतत थोडं ना थोडं खावं लागतं, नाही तर त्यांना त्यांची जी भूक असते ती कंट्रोल होत नाही. तर त्या अशा वेळी काय करायचं, आपण दोन दोन तासाच्या अंतराने जे उपवासाचे पदार्थ मी सांगितले आहे ते आपण अवश्य खात राहायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या आरोग्यावर काहीही परिणाम होणार नाही, आपली जी साखर आहे रक्तातली ती कमी जास्त होणार नाही आणि आपला कसलाही त्रास होणार नाही. तर अशा प्रकारे आपण हे उपवास करू शकतो. आणि हे कोण कोणीही म्हणजे गर्भवती महिला, मधुमेही आणि विधवा महिला हे उपवास अवश्य करू शकतात. गर्भवतींनी विशेष काळजी घेऊन हे उपवास करायचे आहेत. तर असे आपण उपवास केले तर आपल्याला शरीराला काहीच म्हणजे हरकत नाही आहे. तर गहू, तांदूळ हे धान्य आपण क आहारात घ्यायचं नाही आहे. म्हणजे ह्या नऊ दिवसामध्ये जर उपवास करणार असो, शिंगाड्याचे पीठ चालते, राजगिरा पीठ चालते, साबुदाण्याचे पीठ जे साबुदाणा असतं त्याचं पीठ चालतं. तर आता ह्या सात ऑक्टोबरपासून जो नवरात्र उत्सव सुरुवात होतो तर त्या दिवसापासून आपण हे उपवास सुरू करायचे आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी आपण हा सकाळी उपवास सोडू शकतो. काही ठिकाणी असं असतं की निर्जळी उपवास केला जातो, पायात चप्पल देखील घातलं जात नाही, फराळ केलं जात नाही. पण असं करायचं नाही. आपण शक्यतो काही वेळेस आहे ना पूर्ण दिवसभर जरी उपाशी राहिलं तरी संध्याकाळी आपण अवश्य एक वेळ फराळ घ्यायचा आहे किंवा व्यवस्थित जेवण म्हणजे जे आपण भाजी आणि वरईची भाकरी खाऊ शकतो ते खायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या शरीराला कसलाही त्रास होणार नाही याची आपण अवश्य काळजी घ्यायची आहे.
तर आपण आता काय खायचं नाही आहे, तर शाकाहारी पदार्थ आपण म्हणजे जे मी सांगितले तेच घ्यायचे. गहू, तांदूळ यासारखे पदार्थ आपण खायचं नाही आहे. मग अशी वर सांगितलं की शिंगाड्याचं, राजगिरा आणि साबुदाण्याचं पीठ आपण खाऊ शकतो. उपवास जर असेल आपला तर सुकामेवा खायचा आहे, फळं खायची आहेत, त्याच्यानंतर दुधाचे पदार्थ खायचे, बटाटा, रताळी, अरबी, सुरण, अर्धा पिकलेला भोपळा जो लाल भोपळा असतो तो खाऊ शकतो आपण, भेंडी खाऊ शकतो, गवारीची भाजी खाऊ शकतो, त्याच्यानंतर राजगिऱ्याची भाजी देखील आपण खाऊ शकतो. आणि त्याचप्रमाणे आपण दुधाचे पदार्थ खायचे आहेत, पनीर, लोणी, तूप, मलई, खवा असे आपण पदार्थ खाऊ शकतो, मिठाई खाऊ शकतो. या दिवसांमध्ये आपण ताक आपल्याला अवश्य प्यायचं आहे. जर आपल्याला आपण जर म्हणजे सकाळपासून काहीच खाणार नाही आणि फक्त दिवसभरात एकदा जेवणार असून तर आपण सतत ताक पित राहायचं आहे. त्याच्यामुळे आपली जी स आरोग्य आहे ते व्यवस्थित राहतं, आपलं शरीर डिहायड्रेट होतं आणि त्याच्यामुळे आपलं आपल्याला उपवासाचा त्रास होत नाही. तर नवरात्रीचा आपण उपवास करत असतो तर आपण कांदा, लसूण, हळद, धने यांचा वापर अजिबात करायचा नसतो. तेलामध्ये देखील आपण शेंगदाण्या तेलाचाच उपयोग करायचा आहे किंवा आपण साजूक तुपाचा वापर करू शकतो. आणि आपल्या घरामध्ये नेहमी प्रसन्न वातावरण ठेवायचं, सकारात्मक वातावरण ठेवायचं, भांडणं, क्लेश, कलह नाही ठेवायचं, कारण आपण भांडणं क्लेश केला तर तो आपल्या शरीरासाठी आपल्याला त्रास होतो. त्यामुळे उपवास करताना या काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे. विधवा जरी सौभाग्यवती नसल्या तरी देखील ते ह्या देवीची सेवा करू शकतात, हा उपवास करू शकतात. गर्भवती महिलांनी देखील विशेष काळजी घेऊन हा उपवास करायचा आहे. आणि मधुमेहींनी ताक घेऊन आणि दर दोन दोन तासांनी काही उपवासाचे पदार्थ खाऊन हा उपवास केला तरी अतिशय व्यवस्थित हा उपवास केला जाईल आणि आपले आरोग्य देखील चांगले राहील. तर नवरात्रीमध्ये उपवास करताना आपण अशा प्रकारे आपली काळजी घ्यायची आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.